हा बघा, मस्त गव्हाचा chik तयार झालेला आहे. अगदी पाच मिनिटातच बनलेला आहे. नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण गव्हाच्या चिकाचे premix कसे करायचे ते पाहणार आहोत. याला तुम्ही गव्हाचे सत्व किंवा गव्हाच्या चिकाची पावडरही म्हणू शकता. त्या प्रीमिक्सपासून सोप्या पद्धतीने पाच मिनिटात chik कसा करायचा तेही पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. गव्हाचा chik हा सर्वांनाच आवडतो. हा chik उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण kurdai करतो तेव्हाच chik खायला आपल्याला मिळतो. पण हे गव्हाच्या चिकाचे सत्व तुम्ही करून ठेवले तर वर्षभर तुम्हाला इच्छा झाली तर लगेच हा chik तुम्ही करून खाऊ शकतात. याआधी सोप्या पद्धतीने गव्हाचा chik कसा करायचा त्याची रेसिपी आपल्या चॅनलवर मी आधीच अपलोड केलेली आहे. इथे मी chik कसा करायचा थोडक्यात सांगितलेले आहे. तुम्हाला चिकाचा व्हिडिओ पूर्ण पाहायचा असेल तर त्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याच चिकापासून पांढरी शुभ्र kurdai सोप्या पद्धतीने कशी करायची त्याची पण रेसिपी अपलोड केलेली आहे. या तुम्ही दोन्हीही रेसिपी जरूर पहा, खूप आवडेल तुम्हाला. चला तर वेळ न घालवता चिकाचे सत्व कसे करायचे ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
दोन किलो gahu घेतलेले आहे. हे gahu ना एम पी शुअर आहे, तुम्ही कोणतेही लोकवण किंवा कोणतेही घेऊ शकतात. फक्त हे gahu आहे ना तुम्ही जुने घ्या, नवीन घेऊ नका, कारण जुन्या गव्हाचा ना chik चांगला पडतो, नवीन गव्हाचा पडत नाही. हे gahu आहे ना आपल्याला दोन पाण्याने ना स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आधी. हे gahu आहे ना दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. यामध्ये मी आता परत भिजवण्यासाठी पाणी घालते. gahu व्यवस्थित भिजले जातील इथपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे. हे gahu आपल्याला तीन दिवस तीन रात्र भिजू घालायचे आहे. म्हणजे आज सोमवार आहे बघा, मंगळवार, बुधवार, गुरुवार, गुरुवारी हे संध्याकाळी आपण chik काढायला घेणार आहे gahu. तर तीन दिवस आणि तीन रात्र पूर्ण आपल्याला हे gahu भिजू घालायचे आहे. मात्र हे रोज आपल्याला सकाळी एकदा याचं पाणी बदलायचं आहे, gahu धुवून घ्यायचे आणि परत त्यात नवीन पाणी टाकायचं. याच्याने ना chik आपला चांगला पांढरा शुभ्र पडेल. मग ही प्रोसिजर आपण रोज सकाळी करायची. याच्यावर ताट झाकून ना मी आता उद्या याचं परत पाणी चेंज करणार आहे.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
हे पहा, हे आपले gahu आहे ना तीन दिवस आणि तीन रात्र ना मी चांगले व्यवस्थित भिजवून घेतलेले आहे. आज चौथा दिवस आहे बघा, आणि संध्याकाळी ना मी हे gahu वाटायला घेतलेले आहे. हे बघा gahu किती छान मस्त भिजलेले आहे आपले. chik बघा किती छान पडत आहे याचा. असेच आपल्याला ना भिजलेले gahu पाहिजे आहे हे. आता मी एकदा परत हे पाण्याने ना स्वच्छ पाण्याने धुवून घेते हे gahu. हे पाणी काढून टाकते आणि एका पातेल्यामध्ये दुसरा काढून घेते हे gahu.
हे गहू बघा एका पाण्याने ना परत मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना थोडे थोडे gahu घालायचे आपल्याला हे असे. मिक्सरवर ना आपण हे gahu बारीक करूया. मिक्सर एकदम पूर्ण चालू करू नका तुम्ही, ऑन ऑफ ऑन ऑफ करा, कारण आपल्याला याची एकदम पेस्ट वगैरे नाही करायची, फक्त क्रश करून घ्यायची आहे. जास्त जर तुम्ही बारीक केलं ना तर त्याची तांब उतरेल आणि मग कुरड्या आहे ना आपल्या चांगल्या पांढऱ्या शुभ्र येणार नाही. त्यासाठी मिक्सर बघा नुसतं ऑन ऑफ करावा. हे बघा gahu आपले ना पूर्ण असे बारीक नाही झालेले आहे, नुसते क्रश झालेले आहे आणि चांगला chik निघालेला आहे बघा बारीक. एका भांड्यामध्ये पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये हे वाटलेलं मिश्रण आहे ना सर्व घाला याच्यामध्ये. याच पद्धतीने आपण सर्व gahu असेच बारीक करून घेऊया. बघा सगळे gahu आपले छान वाटून झालेले आहे. आता आपण ह्याला पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. त्याआधी ना मी हाताला थोडंसं तेल लावून घेते, खायचं तेल. हा chik आहे ना आपल्या हाताला चिटकतो आणि मग लवकर निघत नाही, त्यासाठी पूर्ण हाताला ना व्यवस्थित खायचं तेल लावून घ्या तुम्ही. आता हा chik आहे ना व्यवस्थित असा दाबून घ्या तुम्ही. हा chik आपल्याला दोन ते तीन पाण्याने चांगला व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर वरवंटा पाटा असेल ना तर त्याचा नक्की वापर करा तुम्ही. वरवंटा पाट्यावर ना या chik चांगला वाटला जातो आणि त्याची तांब पण निघत नाही. आपल्या कुरवड्या मस्त पांढऱ्या शुभ्र होतात. हा चोथा आहे ना असा हातात धरून पिळून घ्या तुम्ही असा, आणि दुसऱ्या भांड्यात हा कोंडा आहे ना तो काढा असा. आता आपल्याला हा chik गाळून घ्यायचा आहे. मी एका पातेल्याला ना ओढणी आहे ना आपली ती अशी व्यवस्थित बांधून घेतलेली आहे. इथे मी मैद्याच्या गाळणीला पण तेल लावून घेतलेला आहे. हा chik आपण मैद्याच्या गाळणीने गाळणार आहे ना, तर chik याला चिटकू नये म्हणून व्यवस्थित निघाव म्हणून मी तेल लावून घेतलेला आहे. आता आपण chik गाळून घेऊया. आधी मैद्याच्या गाळणीत मी हे पाणी ओतते, तसंच हे कपड्यातनं पण ना खाली गाळल्या जाणार आहे. दोनदा आपला गाळल्या गेल्यामुळे ना chik आपला चांगला पांढरा शुभ्र निघणार आहे आणि तांब नाही जाणार आहे. ते खालचा chik आहे ना तो पण असा हलवून घ्यायचा. हे तांब बघा हे पूर्ण निघालेली आहे, हे काढून टाकूया आपण हे. याच पद्धतीने आपण पूर्ण chik असंच गाळून घेऊया. हा गव्हाचा कोंडा आहे ना हा पण मी एक दोन पाण्याने ना व्यवस्थित धुवून घेणार आहे. जोपर्यंत असं पांढरं पाणी निघतंय ना तोपर्यंत एक दोन वेळा आपण चांगला धुवून घेऊया. या चिकावरचं पाणी आहे ना चार ते पाच तासांनी ना मी बदलणार आहे. चार ते पाच तासानंतर chik आपला चांगला बसेल खाली, व्यवस्थित घट्ट होईल आणि वरचं जे पाणी आहे ना ते बदलून नवीन पाणी टाकणार आहे.
हा पहा, हा आपला chik आहे ना, पाच तास झाले आहे काढून आपण ठेवलेला आहे हा. याचं वरचं ना मला पाणी बदलायचं आहे. पाणी यासाठी बदलायचं आहे की आपल्याला chik ना पांढरा शुभ्र हवा आहे ना, तर त्याचं पाणी एक दोन वेळा बदललं ना तर वरची जी तांब असते ना तर ती पूर्ण निघून जाईल. हे पातेलं जड असल्यामुळे मी हे तांब्यानेच काढते वरचं पाणी. नवीन पाणी याच्यामध्ये मी घालते. याच पद्धतीने मी दोन ते तीन वेळा ना पाणी बदलून घेणार आहे chik पांढरा होण्यासाठी. हा बघा किती छान मस्त पांढरा शुभ्र chik तयार झालेला आहे. या चिकापासून आपण गव्हाची कुरडई, चिकाचे सत्व, पापड, सांडगेही करू शकतो. पण आज आपण चिकाचे सत्व कसे करायचे ते पाहणार आहोत. या दोन किलो गव्हापासून बघा इतका chik निघालेला आहे. दोन पातेलं ना छान मस्त chik निघालेला आहे बघा. या दोन पातेल्यांपैकी ना एक पातेल्याचा मी कुरड्या करणार आहे आणि एक पातेल्यांचा ना premix कसं करायचं ते दाखवणार आहे. कुरड्यांची रेसिपी ना मी आधीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. खूप छान मस्त पांढऱ्या शुभ्र कुरड्या झालेल्या आहे. त्याची पण रेसिपी तुम्ही नक्की बघा. त्यामध्ये ना chik हटण्याची ना सोपी पद्धत दाखवलेली आहे बघा तुम्हाला. हा chik आहे ना या परातीमध्ये मी काढून घेते. परातीत ताटांमध्ये काढला तरीही चालेल. आणि हा अर्धा chik आहे ना ताटामध्ये काढून घेते मी. हे पूर्ण व्यवस्थित पसरून घ्या. असं हे दोन तीन ताटात काढलं तरी चालेल. एक पातळ पातळ थर लावून घ्यायचा आहे आपल्याला. असा घट्ट लावला ना तर chik वाळायला ना थोडा वेळ लागेल. हा chik आहे ना दोन ताटात आणि परातीत काढून घेतलेला आहे मी. हा chik आहे ना एक दिवस मी पंख्याखाली वाळवून घेणार आहे. नंतर मी दोन दिवस त्याला कडकडीत छान ऊन दाखवणार आहे, कारण हा वर्षभर आपल्याला टिकवायचा आहे ना chik, तर त्याला ऊन दाखवणं गरजेचं आहे. हा chik ओला आहे ना तर वाळू घालताना ना पहिल्या दिवशी याच्यावर ना ओढणी वगैरे काही झाकू नका तुम्ही, कारण याच्यावर आपण असं ओढणी वगैरे काही झाकली ना तर हा chik त्या ओढणीला सगळा चिटकून जाईल आणि वाया जाईल. हे माझ्या मी अनुभवातनं सांगते आहे, माझ्याकडनं पण असं झालं होतं. तर पहिल्या दिवशी ना तुम्ही याच्यावर काहीच झाकू नका. उन्हात ठेवत असाल किंवा पंख्याखाली जरी ठेवत असाल तरी असंच ठेवलं ना तर मग संध्याकाळपर्यंत हा chik चांगला व्यवस्थित वाळतो वरचा थर, आणि नंतर मग त्याच्यावर काही कपडा झाकला तरी चालेल. एक दिवस बघा हा chik आहे ना पंख्याखाली छान मी असा वाळून घेतलेला आहे, मस्त वाळलेला आहे बघा. हा chik आहे ना आता आपण असं उलथन्याने सर्व काढून घेऊया. लगेच निघतोय बघा, अजिबात काहीच त्रास होत नाहीये.
आणि ह्या गाठी झालेल्या आहे ना, थोड्याशा हाताने अशा फोडून घेतल्या तरी चालेल. आता ह्या चिकाला आहे ना एक दिवस कडकडीत छान ऊन दाखवायचा आहे आपल्याला. थोडासा ओलसर आहे, हाताला ना थोडा ओलसर जाणवतोय हा. एक दिवस ऊन दिलं ना तर छान मस्त वाळून जाईल. हा पूर्ण काढून घेते. दोन्ही ताटातला पण chik काढून ना त्यांना एक दिवस चांगलं ऊन दाखवते. या गाठी नाही मोडल्या गेल्या ना तरी काहीच हरकत नाही, आपल्याला हे मिक्सरमध्ये याची पावडर नंतर करायचीच आहे. दोन्ही ताटामधला पण सर्व chik काढून घेतलेला आहे. एक किलोच्या गव्हामध्ये ना हा इतका chik निघालेला आहे, भरपूर मस्त chik निघालेला आहे बघा. हा chik आहे ना एक दिवस आता मी कडकडीत उन्हात वाळवून घेणार आहे. आणि याच्यावर आता तुम्ही ओढणी झाकली ना तरी पण चालेल, त्याच्यावर आता धूळ वगैरे काही बसणार नाही. आधी जर आपण ओढणी किंवा कपडा टाकला असता ना तर सगळं chik आहे ना त्या कपड्याला चिटकलेला असतो. आता झाकलं तरी चालेल. आता हा गव्हाचा chik आहे ना छान उन्हामध्ये ना मस्त वाळवून घेतलेला आहे. दोन दिवस ना कडकडीत ऊन दिलेला आहे बघा. आता हा chik आहे ना मिक्सरमध्ये आपण बारीक करूया. हा chik आहे ना मिक्सरमध्ये एकदम छान बारीक वाटून घेतलेला आहे बघा. या चीकची पावडर आहे ना या गाळणीमध्ये आपण गाळून घेऊया. काही मोठे खडे वगैरे राहिले असेल ना तर ते पण निघून जातील. असं गाळल्यामुळे ना एकदम छान प्लेन मस्त पावडर तयार होईल आपली. चिकाची पूर्ण पावडर आहे ना ही गाळून घेतलेली आहे, एक पण गाठ नाही राहिलेली आहे बघा याच्यामध्ये. छान मस्त प्लेन पावडर झालेली आहे. बाकीचा chik आहे ना याच पद्धतीने मी मिक्सरमध्ये पावडर करून गाळून घेते. हे बघा चिकाची पावडर तयार झालेली आहे. याला तुम्ही चिकाची पावडर पण म्हणू शकतात किंवा चिकाचा premix म्हणला तरीही चालेल. ही पावडर आहे ना एअरटाईट डब्यामध्ये ठेवली ना तर वर्षभर चांगली राहते, अजिबात खराब होत नाही. आपल्याला chik खायचा असेल ना तेव्हा असं एक वाटीभर घ्यायचं आणि त्याचा chik बनवून लगेच पाच मिनिटात chik तयार होतो. ही पावडर ना तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तरी चालेल किंवा बाहेरही चांगली राहते. आता मुंबईसारख्या ठिकाणी जरा ओलसर हवामान आहे तर मग मी सांगेल की फ्रीजमध्ये ठेवा, पण बाहेर विदर्भात किंवा सोलापूर साईडला तुम्ही बाहेर असं एअरटाईट डब्यात ठेवली ना तरी चालेल, अजिबात ही पावडर खराब होत नाही. हे बघा मागच्या वर्षी याच पद्धतीने ना चिकाची पावडर मी बनवून ठेवलेली आहे, अजिबातच खराब झालेली नाही आहे बघा ही. आमच्या घरी ना हे chik खूपच आवडतो सर्वांना. जेव्हा इच्छा झाली ना तर chik करून अगदी पाच मिनिटात तयार करते मी chik. हे बघा गव्हाच्या चिकाचे सत्व तयार झालेले आहे. हे काचेच्या भरणीमध्ये ना मी भरून ठेवते. तुम्ही ना एअरटाईट डब्यामध्ये ठेवलं तरी चालेल.
यात असं भरून ठेवलं ना तर वर्षभर हे सत्व ना चांगलं राहतं, अजिबात काहीच होत नाही त्याला. आपल्याला हवा असेल तेव्हा आपण याचा chik करून खाऊ शकतो. माझ्या लहानपणीच्या खूप छान गोड आठवणी आहे या गव्हाच्या कुरड्यांच्या. माझी आई गव्हाच्या कुरड्या खूप छान करायची. ती गव्हाचा chik आहे ना चुलीवर शिजवायची, असं मोठं पातेलं पितळीचं घ्यायची आणि त्याच्यात हा chik शिजवायची. त्या पातेल्याला ना खाली छान मस्त भाकरीसारखी खरवड लागायची. ती खरवड आहे ना आम्ही बहीण भाऊ सगळेजण मस्त एन्जॉय करायचो. खूप छान आठवणी आहे लहानपणीच्या. या सत्वापासूनच कसा chik करायचा तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. वाटी चिकाची पावडर घेतलेली आहे. या पावडरमध्ये ना थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं, असं गाठ होऊ द्यायची नाही त्याची. हे असं विस्कर घेतलं ना त्याच्याने अजिबातच गाठ होत नाही बघा. हे बघा, हा chik आहे ना व्यवस्थित पाण्यामध्ये कालवून घेतलेला आहे, एकही गाठ नाही झालेली आहे त्याची. गॅसवर पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी पाणी घालते. या पाण्याला गरम करून घ्यायचं आहे उकळी येईपर्यंत. याच्यामध्ये ना थोडं चवीपुरतं मीठ घालते. पाण्याला उकळी आलेली आहे. गॅस आता कमी करते मी, एकदम बारीक केलेला आहे गॅस. chik आहे ना असं हळूहळू टाकायचा आणि लाटण्याने ना हलवायचा. जसं आपण कुरडई करायला chik करतो ना त्याच पद्धतीने करायचा. हा chik बघा व्यवस्थित छान हाटून घेतलेला आहे मी, एकही गाठ नाही झालेली आहे बघा याच्यामध्ये. chik आहे ना लाटण्याचा पूर्ण काढून घेते. हा chik आहे ना एक पाच ते सात मिनिटं छान वाफवून घेणार आहे मस्त. पूर्ण chik आहे ना व्यवस्थित शिजला पाहिजे. हा chik बघा किती छान मस्त व्यवस्थित शिजला आहे बघा. मध्ये एक दोन वेळा मी हलवून घेतलेला आहे, आता व्यवस्थित चांगला शिजलेला आहे बघा. तुम्हाला जर आवडत असेल ना तर या चिकामध्ये एक चमचा खसखस पण घाला, खूप छान लागतो chik त्याच्याने. हा chik ना आता खाण्यासाठी तयार आहे.
हा बघा गव्हाचा chik तयार झालेला आहे. आपल्या नेहमीच्याच चिकासारखा लागतो. हा chik चवीला खूपच छान लागतो आणि पौष्टिक पण आहे. हे गव्हाचे सत्व टेस्टी तर असतंच, पण अशक्त किंवा आजारी माणसं तसेच लहान मुलांना शक्ती येण्यासाठी उपयुक्त ठरतं. या गव्हाच्या चिकाचे सत्व तुम्ही नक्की करून पहा आणि वर्षभर त्याचा आनंद घ्या.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.